यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय कोन आणि कोनाचे प्रकार हा घटक या ठिकाणी अभ्यासत आहोत. काल आपली जी सराव चाचणी परीक्षा क्रमांक एक झालेली आहे, त्या सराव चाचणी क्रमांक एक मधील पंधरा जे प्रश्न होते त्याचं स्पष्टीकरण आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. कोन आणि कोनाचे प्रकार. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेचे मोफत मार्गदर्शन करतो किंवा घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. पहा, काल आपण जे सराव चाचणी कोन आणि कोनाचे प्रकार या घटकावर घेतली होती, त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पहिला प्रश्न होता, काटकोनाचे माप किती अंश असते? पहा, आपल्याला माहिती आहे काटकोन कसा असतो. हा काटकोन, ह्याचं माप किती असतं? तर काटकोनाचं माप नव्वद अंश असतो. काटकोनाचं माप किती असतं? नव्वद अंश असते. काटकोनाचे माप बरोबर नव्वद अंश असते. किती असते? नव्वद अंश असते. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय उत्तर येईल? पर्याय क्रमांक सी. आलं? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पूर्ण कोनाचे माप किती अंश असते? पहा, पूर्ण कोन, पूर्ण कोन, पूर्ण कोन म्हणजेच वर्तुळ आणि वर्तुळाचे माप तीनशे साठ अंश असते.
बिंदूच्या भोवती तयार झालेला कोन, हे बिंदू, मग त्याच्या भोवती हा वर्तुळ तयार होतो, म्हणजे हा पूर्ण कोन झाला. आता आपण आत्ता वर काटकोन पाहिलं, हा एक बिंदू, त्याला हे दोन रेषाखंडांनी जोडलं की इथं कोन तयार झाला. ज्या बिंदूपाशी कोन कितीचा झाला, हा नव्वदचा. मग इकडला हा नव्वद, हे झाला अर्धा. आता इकडे आपण जर असं काटकोन काढला, हा नव्वद आणि हा नव्वद, मग काय झाला, हे नव्वद गुणिले चार करा, तीनशे साठ अंश होतं. म्हणजे पर्याय क्रमांक बी. सोपा सोपा पेपर होता कालचा. कोन आणि कोनाचे प्रकार याच्यावर पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. आलं? चला, प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, एका कोनाचे माप दोनशे चाळीस अंश आहे तर तो कोणत्या प्रकारचा कोन असेल? एक कोन आहे, त्याचं माप दोनशे चाळीस, तर तो कोणत्या प्रकारचा कोन? तर पहा, हा लघु कोन, लघु कोन कसा असो, नव्वद अंशापेक्षा लहान. त्याच्यानंतर काटकोन भरती नव्वद अंश मापाचा. त्याच्यानंतर हा का आहे विशाल कोन, नव्वद पेक्षा मोठा, एकशे ऐंशी अंशापेक्षा लहान. हा काय झाला, विशाल कोन झाला. त्याच्यानंतर हा असतो सरळ कोन, एकशे ऐंशी अंश मापाचा, एकशे ऐंशी अंश मापाचा. त्याच्यानंतर ही एकशे ऐंशी पेक्षा मोठा, हा कोणाचं माप आहे एवढं, एकशे ऐंशी पेक्षा मोठा व तीनशे साठ पेक्षा लहान, त्याला कोणता कोन म्हणायचं, प्रविशाल कोन. कोणता कोन म्हणायचं त्याला, प्रविशाल कोन. हा आहे दोनशे चाळीस अंश मापाचा म्हणजे प्रविशाल कोन. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक डी, प्रविशाल कोन. आलं. पुढचा प्रश्न, पूरक कोनाच्या मापाची बेरीज किती असते? टिंब टिंब असते म्हणते. पहा, पूरक कोनाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. किती असते लक्षात ठेवा, एकशे ऐंशी अंश असते. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक डी एकशे ऐंशी अंश असते. स्वरा, रोहित, बडोले, नंदिनी, प्रविशाल कोण. प्रश्न क्रमांक चारचं काय उत्तर आलं? पूरक कोनाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. पुढं, ज्या कोनाचे माप नव्वद अंशापेक्षा जास्त असते त्यास काय म्हणतात? आत्ताच आपण पाहिले, नव्वद अंशापेक्षा जास्त व एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी मापाच्या कोनास विशाल कोन असे म्हणतात. काय म्हणतात? विशाल कोन. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. विशाल कोन, पर्याय क्रमांक आलं. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? कोटी कोनाच्या मापाची बेरीज किती असते? सोपे सोपे प्रश्न होते. कोटी कोनाच्या मापाची बेरीज किती असते? तर पहा, कोटी कोनाच्या मापाची बेरीज नव्वद अंश असते. किती असते? नव्वद अंश असते. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी, नव्वद अंश हे एवढी असते. कोटी कोनाच्या मापाची बेरीज नव्वद अंश असते. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी शिवम, रोहित, लाखन, डिंपल. ज्या कोनाचे माप एकशे ऐंशी अंश असते त्यास टिंबटिंब कोन म्हणतात. सरळ कोन एकशे ऐंशी अंशाचा असतो. ज्या कोनाचे माप एकशे ऐंशी अंश असते तर काय येतं इथं? सरळ कोन.
प्रविशाल कोन एकशे ऐंशी पेक्षा मोठा असतो. कोटी कोन दोन कोणाच्या मापाची बेरीज नव्वद असते. पूरक कोन दोन कोणाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. पण एकच कोन सरळ कोन त्याचं माप एकशे ऐंशी अंश असते. सरळ कोनाचे माप एकशे ऐंशी अंश असते. किती असते? एकशे ऐंशी अंश असते. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय? पर्याय क्रमांक बी. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न, जर एका कोनाचे माप पासष्ट अंश असेल तर त्याच्या कोटी कोनाचे माप किती असेल? पहा, एका कोनाचे माप पासष्ट अंश दिले तर दुसरा कोन पहा, कोटी कोनाच्या मापाची बेरीज किती असते? नव्वद अंश असते. मग एक कोन पासष्टचा दिलाय, दुसरा कोन काढायचंय माहिती नाही, एक्स अंश बरोबर हे नव्वद अंश. मग एक्स अंश बरोबर नव्वद अंश वजा पासष्ट अंश म्हणजेच एक्स अंश बरोबर दहा मधून पाच गेले पाच राहिले, आठ मधून सहा गेले दोन राहिले, पंचवीस अंश हे उत्तर येईल. आलं का लक्षात? हां या फोन करा आल्यावर तिथे. हो, का आलं? पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक सी आलं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ काय होता आपल्यासाठी काल? एका कोनाचे माप पहा, एका कोनाचे माप, एक कोन आहे त्याचं माप जे आहे ते पूरक कोनाच्या दुप्पट आहे, तर पूरक कोनाचे माप किती पहा. पूरक कोनाच्या दुप्पट आहे म्हणजे पूरक कोनाचे माप दिशांत पूरक कोनाचे माप एक्स अंश, बरोबर आहे. मग या पूरक कोनाच्या मापाच्या दुप्पट आहे, त्याचे दुसरा कोन जे आहे, कोनाचे माप जे आहे या पूरक कोनाच्या मापाच्या दुप्पट म्हणजे त्याचं काय झालं, दोन एक्स अंश. मग आपल्याला माहिती आहे, काय माहित आहे, पूरक कोनाच्या मापाची बेरीज किती असते, एकशे ऐंशी अंश असते. किती असते, एकशे ऐंशी अंश, बरोबर आहे. मग हे एक्स अंश अधिक दोन एक्स अंश बरोबर एकशे ऐंशी अंश, म्हणजे हे तीन एक्स अंश बरोबर एकशे ऐंशी. एक्स अंश बरोबर एकशे ऐंशी भागिले तीन, तीन एक तीन, तीन संग अठरा, म्हणजे एक्सची किंमत काय आली, साठ. हा साठ काय झाला, पूरक कोनाचे माप, आणि त्याच्या कोनाचे माप एकशे वीस अंश. मग आपल्याला काय म्हणले, पूरक कोनाचे माप म्हणजे पूरक कोनाचे माप साठ अंश, पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर, पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. आलं. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे, एका कोनाचे माप पंचेचाळीस अंश असेल तर त्या कोनाच्या विरुद्ध कोनाचे माप किती? पहा, विरुद्ध कोनाचे माप कोनाच्या मापा एवढेच असते. म्हणजे ज्या विरुद्ध ज्या कोनाचा विरुद्ध कोन आपल्याला समजा आता हा हा काय आहे, हा कोन आहे किती, पंचेचाळीस अंशाचा, त्याचा विरुद्ध कोन कुठं तयार होतो, इथं होतो, हा पंचेचाळीस अंशाचा. विरुद्ध कोनाचे माप आणि त्या कोनाचे माप सारखेच असते, पंचेचाळीस अंश. लक्षात ठेवा, विरुद्ध कोनाचे माप तेवढेच असते. एखाद्या कोनाच्या विरुद्ध कोनाचे माप त्या कोना एवढेच असते, पंचेचाळीस अंश. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. आलं. सोपे सोपे होते प्रश्न.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा. एका कोनाचे माप ऐंशी अंश असल्यास त्याच्या विरुद्ध कोनाचे माप किती? आत्ताचा सारखाच प्रश्न आहे. एका कोनाचे माप ऐंशी अंश असल्यास त्याच्या विरुद्ध कोनाचे माप किती असेल हो? ऐंशीच अंश असेल. पर्याय क्रमांक सी. आत्ताच तुम्हाला दाखवलं ना आपण. हे असे जर समजा आता हे कोन आहे, इथे एक कोन आहे, तर त्याचा विरुद्ध कोन इथं तयार होतो. ह्या दोन कोनाचं माप काय असतं? सारखंच असतं. ह्याचं जेवढं असेल, ह्याचं ऐंशी असेल तर याचंही ऐंशीच अंश असेल. आलं? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, रेषीय जोडीतील एक कोन सत्तर अंश मापाचा असल्यास दुसरा कोन किती मापाचा असेल? पहा, रेषीय जोडीतील कोनाच्या मापाची बेरीज, कोनाच्या मापाची बेरीज किती असते? एकशे ऐंशी अंश असते. एक कोन दिलाय सत्तर अंशाचा, दुसरा कोन माहित नाही, एक्स धरा, बरोबर सत्तर अधिक एक्स बरोबर एकशे एकशे ऐंशी अंश. मग एक्स अंश बरोबर एकशे ऐंशी वजा सत्तर, मग एक्स बरोबर एकशे दहा अंश. काय असेल? एकशे दहा अंश. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न, एका कोनाचे माप त्याच्या पूरक कोनाच्या मापाच्या एक छेद चार पट आहे. एक कोन आहे, त्याचं माप त्याच्या पूरक कोनाच्या एक छेद चार पट आहे, तर त्या कोनाच्या कोटी कोनाचे माप किती? पहा, एक कोन आहे, त्याचं जे माप आहे त्याच्या पूरक कोनाच्या मापाच्या एक छेद चार पट आहे. हे एक छेद चार पट म्हणजे काय? चार पैकी एक, चार समान भागापैकी एक. मग त्याच्या पूरक कोनाचं जेवढं माप असेल, हे पूरक कोन हो काय, पूरक कोनाचे माप बरोबर एक्स. मग त्याचा दुसरा जे कोन आहे या पूरक कोनाच्या एक छेद चार म्हणजे एक्स गुणिले एक छेद चार म्हणजेच एक्स छेद चार. आता या दोघाची म्हणजे एक्स अधिक एक्स छेद चार बरोबर एकशे ऐंशी अंश बरोबर एकशे ऐंशी अंश. ह्याचा छेद काहीच नाही म्हणजे एक, छेद समान करा चार वर चार न गुणा चार एक्स अधिक एक्स बरोबर एकशे ऐंशी अंश. ह्या दोघाची बेरीज किती झाली पाच एक्स बरोबर एकशे ऐंशी गुणिले चार, हे चार तिकडं नेलं गुणिले एक्स बरोबर एकशे ऐंशी गुणिले चार, हे पाच भागिले झालं पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, तीन उरले तीस झाले पाच सक तीस. म्हणजे या एक्सची किंमत काय आली साहीन चौक चोवीसला चार हातचे दोन, साहीन त्रिक अठरा आणि दोन, साहीन चौक चोवीसला चार हातचे दोन, सहा कसं येईल हो, चार सक चोवीसला चार हातचे दोन, चार त्रिकम बारा आणि दोन चौदा, एकशे चौवेचाळीस अंश काय झालं ह्या त्या पूरक कोन झाला. आणि दुसरा कोन काय झाला एकशे ऐंशी वजा एकशे चौवेचाळीस म्हणजे हा झाला छत्तीस अंशाचा. काय झाला छत्तीस अंशाचा. आता आपल्याला हे कोन मिळाला, त्याचा पूरक कोन मिळाला. पुढं काय म्हणते एका कोनाचं माप त्याच्या पूरक कोनाच्या मापाच्या एक छेद पाच, मग हे कोनाचे माप मिळाले छत्तीस अंश. मग आता त्याच्या कोटी कोन, याचा कोटी कोन छत्तीस अंश मापाच्या कोनाचा कोटी कोन म्हणजे नव्वद वजा छत्तीस करा, दहा मधून सहा गेले पाच राहिले, आठ मधून तीन गेले चोपन्न अंश. पर्याय क्रमांक बी हे उत्तर. प्रश्न एकदम सोपा आहे, थोडंसं प्रश्न वाचन करते वेळी व्यवस्थित जर वाचन केलात तर त्याचं उत्तर येतं चोपन्न अंश असं त्याचं हे आहे. अगोदर त्याच्या पूरक कोनाचा कोन काढा, त्या कोनाचा पुन्हा कोटी कोन काढायचे आपल्याला. कोन मिळाला छत्तीस अंशाचा, त्याचा कोटी कोन चोपन्न अंशाचा. दोन रेषांना एका छेदिकेने छेदले असता एकूण किती कोन तयार होतात पहा. हे दोन रेषा आहेत, एक छेदिका आहे, या छेदिकेने छेदले, किती कोन तयार होतात? हे एक, हे दोन, हे तीन, चार, इथं झाला पाच, इथं सहा, सात, आठ, आठ कोन तयार होतात. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येते. किती कोन तयार होतात? आठ कोन तयार होतात. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येतंय. आलं. पुढचा आणि शेवटचा प्रश्न, एक कोन समकोणाच्या, समकोणाच्या कंसात दिले काटकोनाच्या, दिशांत अर्ध्याच्या तीन पट आहे, तर त्याचा पूरक पूरक कोन किती? आता कोन काय म्हणतंय हे काटकोन नाच्या अर्ध्याच्या तीन पट. मग काटकोनाचा अर्धा किती झाला? काटकोन नव्वद अंशाचा असते, भागिले दोन करा पंचेचाळीस. आता त्याचा तीन पट पंचेचाळीस गुणले तीन, तीन पाचा पंधराला पाच, हातच्याला एक, तीन चौक बारा आणि एक तेरा, एकशे पस्तीस अंश. त्याची तीन पीठ तीन पट किती झाली? एकशे पस्तीस अंश. आता ह्याचा पूरक कोन म्हणजे ही एकशे ऐंशी वजा एकशे पस्तीस, दहा मधून पाच गेले पाच राहिले, सात मधून तीन गेले चार राहिले, एक एक गेला शून्य, पंचेचाळीस अंश. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक बी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day.